पाहणी केली आहे. वाहतूक कोंडीचे प्रश्न तुमच्यासमोर नागरिकांनी मांडले, इतरही प्रश्न मांडले.
अरे इकडं हो ना, इकडं हो ना तू.
केशवनगरचा जो परिसर डेव्हलप झाला, पूर्वी तिथं ग्रामपंचायत होती, नंतर PMRDकडे दिला गेला, आता तो कॉर्पोरेशनमध्ये आला. दुसरी गोष्ट, तिथं आपला गाडीतळ आहे, त्या परिसरामध्ये वाहतुकीच्या कोंडीचा प्रश्न आणि मुंढव्याच्या परिसरामधला जो चौक आहे, जो एकीकडं नगर पुणा रोडला मिळतो, एकीकडं सोलापूर पुणा रोडला मिळतो, तिथं खूप वाहतुकीची कोंडी होती आणि म्हणून हे 3 स्पॉट आम्ही निवडलेले होते.
ए दादा, बूम चालू हे चालू आहे ना.
आणि त्या भागामध्ये जाऊन काय वस्तुस्थिती आहे, कारण आज काही माझे सहकारी मला सांगत होते आणि तिथले सोसायटीचे पण पदाधिकारी सांगत होते की दादा गेले वर्ष 2 वर्ष झाली, प्रत्येक वेळेस 4 महिन्यांनी होईल, 4 महिन्यांनी होईल, 4 महिन्यांनी होईल, परंतु काम काही होत नाही आहे. तर त्याच्यात नक्की काय अडचण आहे, कारण तिथून इतक्या मोठ्या प्रमाणावर मोठ्या मोठ्या सोसायट्या झाल्यात, 2,500-2,500, 3-3, 4-4 हजार लोकं एकेका सोसायटीमध्ये राहत आहेत. तिथं प्रश्न पिण्याचा पाण्याचा एक गहन प्रश्न पुढं आला, कचऱ्याच्या संदर्भातला दुसरा प्रश्न पुढं आला, तिसरं ओपन स्पेस ज्या ठेवलेल्या आहेत तिथं गार्डन आणि क्रीडांगणं ही त्यांना तिथल्या त्यांच्या मुलामुलींच्या करता पाहिजे, हा एक प्रश्न आला. स्ट्रीट लाईटच्या संदर्भातला एक प्रश्न आला आणि रोडच्या, असे काही महत्त्वाचे प्रश्न होते. तर ते सोडवण्याच्या करता आम्ही आयुक्त, संबंधित सगळे अधिकारी, लोकप्रतिनिधी, चेतन तुपे पण बरोबर होते, असं सगळ्यांनी मिळून तिथं आम्हाला ऐकून पण घ्यावं लागलं, कारण लोकं त्रासून गेलेली आहेत, लोकांची सहनशीलता संपलेली आहे आणि त्याच्यामुळं काही काहींनी फार नाराजी व्यक्त केली.
अरे अजिंक्य, डोकं असं घे ना तिरकं थोडं.
पण आता आम्ही तिथं पाण्याचा प्रश्न सोडवण्याच्या करता DPR तयार केलेला आहे. बाकीच्या सगळ्या गोष्टी आयुक्तांचं आणि आमचं ठरलं ते तातडीनं कसं काम करता येईल.
नाही होत अहो सर, मंगाई का?
आणि तो ब्रिज जो झाला आहे, अलीकडच्या भागातले लोकं ITच्या करता पलीकडं लोकांना भेटलो आणि आता वेगवेगळ्या भागामध्ये जाऊन संपर्क साधण्याचा माझा प्रयत्न राहणार आहे. त्याच्यातनं प्रश्न लक्षात येतात. आम्हाला ज्यावेळेस लोकांनी 5 वर्षाच्या करता प्रचंड बहुमताने निवडून दिलेलं आहे, त्यावेळेस निर्णय घेण्याच्या करता आमच्या समोर ज्यावेळेस फाईल येते त्यावेळेस आपल्याला प्रत्यक्षात तिथली परिस्थिती लक्षात आली तर निर्णय घ्यायला सोपं जातं. आणि आमचे कमिशनर म्हणजे PMC आणि पोलीस आणि संबंधित वेगवेगळे विभाग म्हणजे पाणीपुरवठा विभाग असेल, आमच्या महावितरण वगैरे, ह्या सगळ्यांचं कॉर्डिनेशन नीट केलं तर त्याच्यातनं हे प्रश्न बऱ्याच अंशी मार्गी लावायला मदत होऊ शकते. त्याच्यामध्ये ससाने नगर, सय्यदनगरचा पूल पण आहे, त्याच्यात पण वेगवेगळ्या पुलाच्याबद्दल 3-3, 4-4 प्रस्ताव आलेले आहेत. माझा पत्रकार मित्रांनो प्रयत्न हा आहे की एखाद्या गोष्टीला तात्पुरतं काम करून वेळ मारून नेऊन पैशाची बचत करण्यापेक्षा पुणेकरांचं उद्याची 50, 60, 100 वर्ष डोळ्यासमोर ठेवून पुढं होणारी तिथली मेट्रो, पुढं होणारं ट्रॅफिकची एकंदरीत वाहतूक समस्या, ह्या सगळ्या विचार करून आम्ही पुढं जातोय. सुदैवानी त्याच्यात माझं आणि लोकप्रतिनिधींचं आणि अधिकारी वर्गाचं पण बऱ्याच अंशी मत एक येत आहे, त्यामुळे तिथं कुठे अडचण येईल असं मला वाटत नाही.
नागरिक
दादा दादा, ए पोते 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 थांब.
मद्यप्राशनवरनं देखील तक्रारी केल्या तुम्ही पोलीस अधिकाऱ्यांना
हो, केल्या
अरे
तिथंच सगळ्या गोष्टी.
नाही, त्याच्यामध्ये त्यांना सांगितलेलं आहे, कारण नागरिक मला म्हणाले की दादा तिथं काही दुकानं आहेत आणि तिथंच ते भुर्जी आणि काही गाडे लागतात आणि तिथंच ड्रिंक्स करतात आणि तिथल्या नागरिक, निष्पाप नागरिकांना ज्यांचा जे जे व्यसनाधीन आहेत ते त्यांचा प्रश्न नाही, पण निर्व्यसनी लोकांना त्याचा त्रास सहन करावा लागतो आणि ते पण चुकीचं आहे.
पुलाचं चाललंय नंतर काय पुलाचं.
एक्साईज माझ्याकडेच आहे, म्हणून मी त्यांना सांगितलं हे बघा, ऐकलं तर ठीक, नाही तर मग त्यांच्यावर तर दुकानावर ॲक्शन घ्यावी लागेल. आम्हाला तो अधिकार आहे की नागरिकांच्या विरोधामुळं आम्ही ते बंद केलं म्हणून.
दादा, भारत पाकिस्तान मॅच होती, त्याच्या निषेधात शिवसेनेकडून शिवसेनेच्या महिलांकडून पंतप्रधानांना सिंदूरच्या पुड्या पाठवण्यात येणार
दादा, तुम्ही अरे
का कुठल्या राजकीय पक्षाने कुठं काय करावं हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे आणि ह्या सगळ्या गोष्टीला
आहेत.
अजिंक्य
कुणी किती महत्त्व द्यावं हा नागरिकांचा प्रश्न आहे. मी कालच त्याबद्दल बोलताना सांगितलं की खेळाकडं खेळाच्या नजरेतनं बघावं का न बघावं हे प्रत्येकाचा अधिकार आहे, तो संविधानाने आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेने आपल्याला दिलेला आहे.
मागव रे जरा.
सत्ताधारी पक्षाच्या विरोधात काही ना काही भूमिका घेण्याचं निमित्त हे विरोधक पाहत असतात. फक्त त्या गोष्टीला भावनिक मुद्दा करू नये असं माझं आव्हान आहे, अशी माझी विनंती आहे.